नमस्कार मित्रांनो, मी mk karale आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. एकंदरीत दोन हजार चोवीस ची जी लोकसभा निवडणूक आहे ही तिसऱ्या टप्प्यापर्यंत झाली आणि आता मात्र चौथ्या टप्प्याकडे ही निवडणूक आपल्याला जाताना पाहायला मिळते. तर मित्रांनो, चौथा टप्पा असो या पाचवा टप्पा असो, आपल्या आपण प्रत्येकाने या ठिकाणी मतदान केलं पाहिजे, तो आपला अधिकार आहे. तर आपण पाचव्या टप्प्यातील एक जी काही लोकसभा मतदारसंघातली निवडणूक आहे त्याबद्दल बोलूया आणि ती निवडणूक म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे या रिंगणात हे रिंगणात आहेत. आणि त्याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर या कल्याण लोकसभा मतदारसंघात काही गोष्टी घडल्या, जसं की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं दोन उमेदवारांच्या नावाची या ठिकाणी चर्चा होती, सस्पेन्स वगैरे क्रिएट झाला आणि या सगळ्या काही गोष्टी आपण पाहिल्या असतील. पण मात्र आता हे चित्र स्पष्ट आहे. या लोकसभा मतदारसंघात दोन उमेदवार आहेत, त्या दोन्ही उमेदवारांबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ किंवा थोडक्यात बोलूया. तर पहिले जे उमेदवार आहेत त्या आहेत वैशाली दरेकर. वैशाली दरेकर या दोन हजार नऊ अगोदर शिवसेनेत होत्या, दोन हजार नऊ ला त्या मनसेत आल्या आणि त्याचबरोबर दोन हजार नऊ ची लोकसभा जी काही निवडणूक आहे ही निवडणूक त्यांनी लढली मनसेतर्फे आणि त्यांना एक लाखापेक्षा जास्त मतं वगैरे या ठिकाणी मिळाली. तर त्याचबरोबर दोन हजार दहा ला त्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नगरसेविका म्हणून नगरसेविका म्हणून या ठिकाणी निवडून आल्या किंवा त्यांचा कार्यभार होता. या सगळ्या कार्यकाळामध्ये त्यांनी जे काही सामाजिक कार्य वगैरे केले असतील तर या सगळ्या गोष्टींचा या निवडणुकीमध्ये त्यांना फायदा होईल, कशा प्रकारे होतो ते बघणं गरजेचं आहे. तर दुसरीकडे आपण जर बोलायचं झालं तर श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे हे या ठिकाणी सलग दोन वेळा या कल्याण लोकसभा मतदारसंघात विजयी झाले. दोन हजार चौदा ला आनंद परांजपे यांना त्यांनी पराभूत केलंय आणि दोन हजार एकोणीस ला बाबाजी पाटील यांचा या ठिकाणी पराभव केलाय. तर त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र असल्यामुळं आणि त्याचबरोबर त्यांनी केलेले कार्य, त्यामध्ये मध्य रेल्वेचे जे काही पाचव्या आणि सहाव्या लाईनचं काम असेल, त्याचबरोबर जसं की पत्रीपुलाचं काम असेल आणि एकंदरीत असे बरेच काही गोष्टी आहेत किंवा बरेच असे काही काम आहेत या लोकसभा क्षेत्रात घडलेली असतील, त्या सगळ्या गोष्टींना धरून इथला जो मतदार आहे तो कोणाच्या बाजूने जातो हे पाहणं गरजेचं आहे. तर दुसरीकडे वैशाली दरेकर यांनाही या ठिकाणी लोकसभा क्षेत्राचा किंवा लोकसभा निवडणुकीचा अनुभव आहे आणि त्याचबरोबर त्या ज्यावेळेस नगरसेविका म्हणून या ठिकाणी का कार्यरत होत्या त्यांचं केलेलं कार्य आणि त्यांचा असलेला जनसंपर्क या सगळ्या गोष्टींना लक्षात धरून किंवा या सगळ्या गोष्टींना आपण म्हणू शकतो की राजकीय वर्तुळात ज्या काही घडामोडी घडतात या सगळ्या घडामोडीचा या ठिकाणी वैशाली दरेकर यांना फायदा होऊ शकतो का, की या ठिकाणी सलग दोन वेळा निवडून आलेले श्रीकांत शिंदे हे या ठिकाणी हॅट्रिक मारतील का? तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत वैशाली दरेकर असतील किंवा दुसरीकडं श्रीकांत शिंदे जे दोन वेळा या ठिकाणी सलग दोन वेळा खासदार होऊन गेले, त्या दोन्ही उमेदवारांपैकी कोणता असा उमेदवार आहे की जो या ठिकाणी कल्याण लोकसभा मतदारसंघात विजयी होईल आणि कल्याणचा खासदार होऊ शकेल? ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एकंदरीत मित्रांनो, दोन्ही उमेदवारांपैकी तुम्हाला काय वाटतं किंवा तुमच्या मनामध्ये कोणता उमेदवार आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि चार जूनला आपण पाहूया की नक्की काय होतं आणि काय नाही. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.